दहशतवादी हल्ल्याचा निषेध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मदनलाल धिंग्रा चौकात केली भाजपा विरोधात तीव्र निदर्शने. जम्मू आणि काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये सोमवारी रात्री उशिरा झालेल्या चकमकीत एका कॅप्टनसह चार जवान शहीद झालेत. कॅप्टन ब्रिजेश थापा, नायर डी राजेश, जवान ब्रिजेंद्र तसेच अजय अशी शहीद जवानांची नावे आहेत. देसा वनक्षेत्रात धारी गोटे उरबागी येथे दहशतवादी असल्याची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय रायफल आणि जम्मू पोलिसांच्या विशेष पथकाने शोधमोहीम सुरू केली. दहशतवाद्यांनी पथकावर गोळीबार करून पळ काढला. दाट झाडी व प्रतिकूल वातावरणात कॅप्टन थापा यांच्या नेतृत्वाखाली जवानांनी त्यांचा पाठलाग केला. यावेळी झालेल्या चकमकीत पाच जवान गंभीर जखमी झाले. त्यातील चौघांना वीरमरण आले. दहशतवादी सीमेपलीकडून आले असून 1-2 महिने जंगलात लपून बसल्याची माहिती असतानाही देशाचे पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री काय करतात, असा सवाल करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने 18 जुलै रोजी दुपारी 3 वाजता मदनलाल धिंग्रा चौकात दहशतवादी हल्ल्याचा व मोदी सरकारचा निषेध करण्यात आला. काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ अकोला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने महिला संपर्क प्रमुख वैशालीताई घोरपडे यांच्या नेतृत्वात मदनलाल धिंग्रा चौक येथे तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.